नमस्कार, मी Sanmati Shetty आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ढबूची भाजी. तर आज मी तुमच्यासाठी ही रेसिपी ॲक्च्युली रोजच्या खाण्यासाठी, रोजच्या जेवणासाठी कशी बनवली जाते ही मी तुम्हाला आज सांगणार आहे. तुम्ही रेसिपी बघा, आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर भाजीसाठी लागणारं साहित्य काय काय आहे, काय काय लागणार सामान आहे बघून घेऊयात. तर इथे बघा, हे मी आमसूल घेतलेलं आहे. चार ते पाच पाकळ्या आमसूल घेऊयात. कढीपत्ता आपल्याला आवडतो तसा चवीनुसार, लसूण चार पाच पाकळ्या, कोथिंबीर घेतलेली आहे, तीन ढबू चिरून घेतलेले आहेत बारीक. त्याचबरोबर इथे शेंगदाण्याचं कूट मी दोन तीन चमचे घेतलेला आहे. तिखट आपण चवीनुसार घालणार आहोत. त्याचबरोबर इथं गूळ घेतलेला आहे घेतलेला आहे मीडियम साईजचा खडा, चवीनुसार मीठ घालणार आहोत. प्रथम आपण गॅस चालू करून घेऊयात. याच्यामध्ये आपण तेल ओतणार आहोत. तेल चांगलं गरम होऊ दे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आपण आधी फोडणी देऊन घेऊयात. मोहरी, जिरे, तीळ आपल्या आवडीनुसार आपण घालू शकतो. जिरे चांगले भाजले, चांगले भाजल्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत हिंगडी, छोटासा अर्धा चमचा, याचा चांगला स्वाद येतो. याच्यानंतर आपण घालणार आहोत कढीपत्ता. कढीपत्त्यानंतर आपण घालणार आहोत लसूण. लसूण घातल्यानंतर आपल्याला थोडंसं छान असं परतून घ्यायचं आहे. आपण याच्यामध्ये घालणार आहोत शिमलामिर्च. तीन ते चार मिनटं याला असंच परतून घ्यायचं. ढबू आपला परतून झालेला आहे. याच्यामध्ये आपण मीठ टाकू थोडं आधी, जेणेकरून ढबू आहे हा चांगला उमगळून निघेल. थोडं परतल्यानंतर आपण याच्यामध्ये गूळ आणि आमसूल घालू. आप तुम्ही आमसूलच्या ऐवजी याच्यामध्ये चिंचही घालू शकता, जसं अवेलेबल असेल त्यानुसार तुम्ही घालू शकता. तर हे गूळ आणि आमसूल घालून परतल्यानंतर आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट छोटे चार चमचे लाल तिखट. तुम्हाला कसं तिखट हवं आहे तसं बघून तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. यामध्ये आपण दोन ते तीन कप पाणी ॲड करूयात. याला छान उकळी आणून दे. याच्यानंतर नंतर याला झाकण लावून पाच मिनिटं आपण शिजवून घेऊयात. ही आंबट गोड तिखट अशी भाजी आपली बनवून झालेली आहे. गॅस बंद करू. ही भाजी आपली बनवून तयार आहे. ही भाजी तुम्ही एकदा ट्राय करून नक्कीच बघा. आणि ही तुम्ही चपातीसोबतही खाऊ शकता, रोटली फुलकी तुमची जी असेल ती बाजरीची भाकरीसोबत तर खूपच छान लागणार आहे. आणि त्याचबरोबर ज्वारीची भाकरीसोबत तुम्ही ट्राय करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी खूप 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 आभार.